नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, मतदान केंद्राध्यक्ष यांचा अहवाल दैनंदिनी ते कशा प्रकारे लेखन करायची यासंबंधी माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, जोडपत्र सात केंद्राध्यक्षांची दैनंदिनी याच्यामध्ये काय लिहायचं तर इथं मतदारसंघाचं नाव सर्वप्रथम टाकायचं आहे, नंतर मतदानाचा दिवस आहे ते तारीख टाकायची आहे, मतदान केंद्राचं नाव आणि क्रमांक इथं लिहायचा आहे, नंतर शासकीय किंवा निमशासकीय इमारत आहे ती समजा कुठली इमारत कुठली आहे, जर सरकारी शाळा असेल तर शासकीय अशा प्रकारे तिथं लिहायचं. नंतर प खाजगी इमारत आणि तात्पुरते बांधकाम असे दोन पर्याय आहेत. स्थानिक मतदान अधिकारी नियुक्त केले असल्यास त्यांची संख्या, जर स्थानिक मतदार म्हणजे मतदान अधिकारी म्हणजे बी एल ओ किंवा एखादी स्त्री मॅडम जर असे असतील तर त्यांची इतर संख्या टाकायची आहे. यथेच्छरित्या नियुक्त केलेल्या मतदान अधिकाऱ्याच्या अनुपस्थितीमुळे मतदान अधिकारी नियुक्ती केल्यास आणि अशा नियुक्तीचे कारण ते टाकायचं आहे. आता इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राविषयी माहिती आहे बघा काय आहे तर वापरण्यात आलेल्या नियंत्रण युनिटची संख्या ते किती आहे ते लिहायचं आहे. वापरण्यात आलेल्या नियंत्रण युनिटचे अनुक्रमांक इथं टाकायचे आहे. वापरण्यात आलेल्या मतदान युनिटची संख्या लिहायची आहे. वापरण्यात आलेल्या मतदान युनिटचे अनुक्रमांक लिहायचे आहेत. वापरण्यात आलेल्या कागदी मोहर किती मिळाल्या त्या टाकायच्या आहे, त्याचा आकडा टाकायचा आहे. नंतर वापरण्यात आलेल्या कागदी मोहरचे अनुक्रमांक इथं लिहायचे आहेत. नंतर पुरवण्यात आलेल्या विशेष खून चिठ्ठ्यांची संख्या, पुरवण्यात आलेल्या विशेष खून चिठ्ठ्यांचे अनुक्रमांक, वापरण्यात आलेल्या विशेष खून चिठ्ठ्यांची संख्या आणि त्याचे अनुक्रमांक इथे टाकायचे आहे. नंतर न वापरत परत केलेल्या विशेष खून चिठ्ठ्यांचे अनुक्रमांक इथे लिहायचे आहेत. जेथे व्ही व्ही पॅट यंत्रणा वापरण्यात आली त्या मतदान केंद्रासाठी लागू वापरण्यात आलेल्या प्रिंटर्सची संख्या आणि वापरण्यात आलेल्या प्रिंटर्सचे अनुक्रमांक इथे टाकायचे आहेत. नंतर मतदान केंद्रामध्ये मतदान प्रतिनिधी नेमले होते अशा उमेदवारांची संख्या इथे टाकायची आहे. मतदान प्रारंभ होताना उपस्थित असणाऱ्या मतदान प्रतिनिधीची संख्या किती उपस्थित होते तो आकडा टाकायचा आहे. इथं दोन चार पाच सहा किती होते ते. नंतर उशिरा आलेल्या मतदान प्रतिनिधी जे उशिरा आले त्यांचा आकडा इथं लिहायचा आहे. मतदान प्रक्रिया समाप्त होताना उपस्थित जे मतदान प्रतिनिधी होते त्याची संख्या किती होते ते दहा नंबरमध्ये टाकायचं आहे. नंतर मतदान केंद्राकडे नेमून दिलेले एकूण मतदाराची संख्या, मतदान यादीच्या चिन्हांकित प्रतीनुसार मतदान करण्यात परवानगी दिलेल्या मतदाराची संख्या, मतदान नोंदवहीमध्ये नमुना सतरामध्ये नोंदवलेल्या मतदाराची एकूण संख्या, मतदान यंत्रानुसार नोंदवलेल्या मताची संख्या, ऐनवेळी मतदान नकार दिला असेल तर त्या मतदाराची संख्या इथं टाकायची आहे. प्रथम मतदान अधिकारी स्वाक्षरी आणि इथं मतदार नोंदवही प्रभारी मतदान अधिकारी त्याची स्वाक्षरी घ्यायची आहे. नंतर मतदान केलेल्या मतदाराची संख्या, पुरुष एकूण किती झाले, स्त्रिया एकूण किती झाल्या, तृतीयलिंग किती झाले, अशी एकूण किती झाले. बघा, आक्षेपित मत, परवानगी दिलेल्यांची संख्या आणि परवानगी नाकारलेली संख्या आणि समा समतरण रक्कम जर असेल ते. निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र काढून मतदान केलेल्या व्यक्तीची संख्या, जे प्रमाणपत्र काढून समजा जे आलेले आहेत त्यांना मतदान आपल्या जिल्ह्यातच असल्यामुळे त्यां त्यांनी मतदान केलं तर ती संख्या टाकायची आहे. देशाबाहेर राहणाऱ्या व मतदान केलेल्या मतदाराची संख्या, सा सहाय्यक सहाय्यकाच्या मदतीने मतदान केलेल्या मतदाराची संख्या, बदली मतदाराद्वारे मतदान केलेली मतदाराची संख्या, नंतर प्रदत्त मताची संख्या, वयासंबंधीचे प्रमाणपत्र दिले अशी मतदाराची संख्या, वयासंबंधीचे प्रमाणपत्र देण्यात नकार दिला अशी मतदाराची संख्या टाकायची. मतदान तहकूब करणं आवश्यक झाले काय असल्यास तहकुबीचे कारण जर झालं तर ते लिहायचं आहे. नंतर दर दोन तासामध्ये दिलेले मतदाराची संख्या जे आपण देतो ते लिहायचे. सात ते नऊ वाज सात ते नऊच्या दरम्यान, नऊ ते अकरा, अकरा ते दुपारी एक, नंतर दुपारी एक ते तीन आणि तीन ते पाच. नंतर अभ्यागत नोंद तक्त्याप्रमाणे मतदान केंद्राला भेट देणाऱ्यांचा तपशील. भेट देणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव व पद, निरीक्षक, जिल्हा निवडणूक अधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, सेक्टर मॅजिस्ट्रेट झाले, झोनल मॅजिस्ट्रेट, ग गस्तीवरील दंडाधिकारी. जर भेट दिली असेल तर त्यांचं नाव, भेटीची वेळ, मतदान प्रक्रियेचं संक्षिप्त वर्णन, जर काही शांततापूर्ण गेलं तर ते, नाही तर काही घटना झाली तर ते लिहितील. नंतर नमुना सतराप्रमाणे आकडा, इलेक्ट्रॉनिक यंत्राप्रमाणे आकडा बरोबर आहे की नाही ते लिहितील. मतदान समाप्तीच्या वेळी रांगेत उभे असलेल्या मतदारांनी दिलेल्या चिठ्ठ्यांची संख्या, अशा शेवटच्या मतदाराने त्याचे तिचे मत दिल्यानंतर मतदान ज्यावेळी अतिमत बंद केली ती वेळ इथं टाकायची, किती वाजता बंद केलं. नंतर निवडणूकविषयी अपराधाची तपशीलवार नोंद, जर काही अपराध झाला काही तर ते इथं टाकायचं, जसं की मतदान केंद्रामध्ये शंभर मीटरच्या आत प्रसार परिसर प्रचार करणं, तोतियागिरी, नंतर सूचना यादी किंवा इतर कागदपत्र लबाडीने खराब करणे, नष्ट करणे, मतदारांना लाच देणे, नंतर व्यक्तींना धाकडपणा दाखवणे, केंद्र ताब्यात घेणे, असे काही प्रकार घडले तर ते टाकायचे आहेत. असं काही घडत नाही. पुढील गोष्टीमुळे मतदानात खंड पडला होता किंवा अडथळा आला होता काही, तर जर असं झालं समजा दंगा, उघड हिंसाचार, नैसर्गिक आपत्ती, मतदान केंद्र ताब्यात घेणे, यंत्रातील बिघाड आणि काही कारणं जर घडले तर ते टाकायचे आहेत. नंतर मतदान केंद्रावर वापरण्यात आलेल्या कोणत्याही मतदार यंत्राद्वारे झालेल्या मतदानात पुढील गोष्टीमुळे बाद झाले की किंवा काय त्याबद्दलचे तपशील द्यावेत. हे बी काही असं काही घडत नाही की मतदान केंद्र बेकायदेशीर बाहेर नेण्यात आलं काय, नष्ट करण्यात आलं, हे काही घडत नाही. नंतर चोवीस नंबर उमेदवारांनी प्रतिनिधीने केलेल्या गंभीर स्वरूपाची तक्रारी असेल तर ते लिहायचं आहे. कायदा सुव्यवस्थेचा भंग झालेल्या प्रकरणाची संख्या, मतदान केंद्रावर झालेल्या चुका, नियमबाह्य गोष्टी असल्यास त्याबद्दलचा अहवाल, मतदानाच्या सुरुवातीपूर्वी आणि जरूर तर मतदान चालू असताना नवीन मतदान यंत्र वापरले असेल तेव्हा आणि मतदान संपल्यानंतर आवश्यक त्याप्रमाणे प्रतिज्ञापन केले काय हे आहे. नंतर स्थळ, दिनांक टाकायचे, मतदान केंद्राची सही मारायची आहे. ही दैनंदिनी मतदान यंत्र भेट नोंद तक्ता आणि इतर मोरेबंद कागदपत्र यांच्यासह निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे पाठवली पाहिजे. आता अत्यंत महत्त्वाचा दस्तावेज आहे दैन दैन केंद्राध्यक्षाची दैनंदिनी. बघा, तुम्हाला समजलं असेल. व्हिडिओ आवडशील लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.